महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी Newspolkhol सुवर्ण संधी. अमरावती, अहिल्यानगर, अकोला, उस्मानाबाद, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, जालना, ठाणे, धुळे, नंदुरबार, नागपूर, नांदेड, नाशिक, परभणी, पालघर, पुणे, बीड, बुलढाणा, भंडारा, मुंबई उपनगर, मुंबई शहर, यवतमाळ, रत्नागिरी, रायगड, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, हिंगोली या महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यात प्रतिनिधी नेमणे आहे. तरी इच्छुकांनी नव्याण्णव बावीस बावीस सदुसष्ट अठ्ठ्याहत्तर या WhatsApp नंबरवर आपला सध्याचा फोटो आणि माहिती पाठवावी.
M T C tutorials के लिए विजिट कीजिए W W W dot M T C tutorials dot com और डाउनलोड कीजिए Free templates.
नंबर पुन्हा एकदा ऐका, नव्याण्णव बावीस बावीस सदुसष्ट अठ्ठ्याहत्तर. धन्यवाद.